Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त 999 रुपयेमध्ये आधार पे उधार. LED टीव्हीवर 3999चा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर 3999चा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर 1999ची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टीव्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine खरेदीवर 20% सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
आगामी निवडणुकीच्या दृष्टीने जिल्ह्यामध्ये शांतता राहावी, गुन्हेगारांवर वचक असावा या दृष्टिकोनातून जिल्ह्यातील गुन्हेगारांना हद्दपार करण्यात येत आहे. सूरज पाटील याची टोळी हद्दपार करून गुन्हेगारांना सांगली पोलिसांनी मोठा दणका दिला आहे. सूरज संभाजी पाटील वयवर्ष 29, अक्षय नामदेव पाटील वयवर्ष 27, दोघेही राहणार कवठे पिरान, तालुका मिरज, जिल्हा सांगली या दोघांना दोन जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सूरज पाटील याच्या टोळीने मोठी दहशत माजवली होती. सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत सूरज संभाजी पाटील वयवर्ष 29, अक्षय नामदेव पाटील वयवर्ष 27, दोघेही राहणार कवठे पिरान या दोघांच्या विरोधात सन 2017 ते 2022मध्ये खून करून पुरावा नष्ट करणे, टोळीची दहशत राहावी या उद्देशाने इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणे, शिवीगाळ करणे, मारहाण करणे, गुंगीकारक औषध द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ, गांजा अवैधरित्या बाळगणे व विक्री करणे असे शरीराविरुद्धचे व इतर गुन्हे दाखल आहेत. त्याचप्रमाणे सूरज पाटील टोळीतील सदस्य कायदा न जुमानणारे आहेत. त्यामुळे या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 अन्वये प्रभारी अधिकारी सांगली ग्रामीण पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना प्रस्ताव सादर केला होता. पोलीस अधीक्षक सांगली यांनी सदर प्रस्तावाचे अवलोकन करून उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब जाधव, चौकशी अधिकारी यांच्याकडे चौकशी कामी पाठविला. त्यांचा चौकशी अहवाल, टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांचा व सद्यस्थितीचा अहवाल, त्यांच्याविरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई तसेच त्यांच्या हालचाली या सर्व बाबी विचारात घेऊन पोलीस अधीक्षक सांगली यांनी सुनावणी घेऊन नैसर्गिक न्यायतत्वांचा व्यापक विचार करून सूरज पाटील याच्या टोळीविरोधात पोलीस अधिनियममधील तरतुदीनुसार सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून 2 वर्षासाठी तडीपार आदेश पारित केला आहे. टोळीने गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर बारकाईने नजर ठेवून त्या नेस्तनाबूत करण्यासाठी कडक कायदेशीर कारवाई यापुढे देखील करण्यात येणार आहे, अशी माहिती LCBचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे यांनी दिली आहे.